दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या घरातील श्री गणेशाचं विसर्जन शनिवारी सकाळी 11 वाजता सिद्धेश्वर मंदिर येथील विष्णूघाट येथे करण्यात आलं. यावेळी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणांनी श्रींचं विसर्जन करत लाडक्या गणरायाला निरोप देण्यात आला. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांच्या कुटुंबातील सदस्य यांची उपस्थिती होती. याप्रसंगी भारतीय जनता पक्षाचे युवा मोर्चा शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, क्रिशा देशमुख, विदार्थ किरण देशमुख, संतोष जन्मा, योगेश स्वामी, निलेश चिलवेरी आदींची यावेळी उपस्थिती होती. याप्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख यांनी गणरायाला निरोप दिल्यानंतर प्रशासनाकडून करण्यात आलेल्या विसर्जन स्थळाची पाहणी केली आणि केलेल्या नियोजनाबद्दल समाधान व्यक्त केलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.